दोन हजार एकोणीस साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या राम सातपुते यांनी राष्ट्रवादीचा वीस वर्षाचा बालेकिल्ला उद्ध्वस्त केला राम सातपुते यांनी दोन हजार एकोणीस साली माशिरस मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या उत्तमराव जानकर यांचा मोठा पराभव केला मात्र अलीकडे झालेल्या लोकसभा निवडणुकीत राम सातपुते यांना पराभवाचा सामना करावा लागला यातच आता राज्यात विधानसभा निवडणुकीची वेध लागले आहे यावेळेस महायुतीकडून पुन्हा राम सातपुते यांना तिकीट मिळण्याची शक्यता आहे तर दुसऱ्या बाजूला उत्तमराव जानकरांनी विधानसभेची तयारी सुरू करून दिली आहे त्यामुळे यंदा उत्तमराव जानकर माशिरोची सत्ता खेचून आणतील की राम सातपुते आपली सत्ता कायम ठेवतील याची चर्चा सध्या सुरू आहे माळसिरस मतदारसंघात आतापर्यंत मोहिते पाटील आधिपत्य दिसून आलं आहे मागच्या दोन हजार एकोणीसच्या च्या निवडणुकीत स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी मोहिते पाटील यांच्या जवळ जाऊन राम सातपुते यांना विजय करण्याचे आवाहन केलं होतं मात्र यावेळी संपूर्ण मोहिते पाटील घराणे उत्तमराव जानकर यांच्या पाठीमागे उभं राहिलं आहे मध्यंतरी लोकसभा निवडणुकीत राम सातपुते यांच्यावर थेट टीका करत बीडचं पार्सल पुन्हा बीडला पाठवू असा इशारा दिला होता त्यामुळे भाजप भाजपने पुन्हा राम सातपुते यांना विधानसभेचे तिकीट दिलं तर या ठिकाणी त्यांचा पराभव निश्चित मानला जात आहे अशातच दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत उत्तमराव जानकर यांना सेहेचाळीस पॉईंट एकोणनव्वद तर भाजपच्या एक एक राम सातपुते यांना अठ्ठेचाळीस पॉईंट नऊ टक्के मत पडली यात राम सातपुते यांनी फक्त दोन टक्क्यांनी उत्तमराव जानकरांवर विजय मिळवला राम सातपुते यांच्या विजयात मोहिते पाटलांचा वाटा मोठा यातच आता पुन्हा दोन साली शरद पवार गटाकडून उत्तमराव जानकरांचं नाव निश्चित मानलं जात तर महायुतीत भाजप पुन्हा राम सातपुते यांच्यावर विश्वास दाखवण्याची शक्यता आहे यामुळेच राम सातपुते आणि उत्तमराव जानकर यांच्यात लढत निश्चित मानली जाते परंतु उत्तमराव जानकर यांच्या सोबत आता मोहिते पाटील घराणे देखील सोबत असल्याने राम सातपुते यांच्यापेक्षा त्यांची ताकद अधिकच असल्याचे दिसून हो येते विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात आता रा सगळीकडे इच्छुकांची संख्या वाढली आहे महायुती तसेच महाविकास आघाडी अशी लढत निश्चित असताना माशिरस पुन्हा जानकर विरुद्ध सातपुते अशीच लढत होण्याची शक्यता आहे लोकसभेत मोहिते पाटील घराण्याने बंड करत भाजपच्या रणजित सिंह नाईक निंबाळकरांचा धैर्यशील राव मोहिते पाटलांनी पराभव केला यातच उत्तमराव जानकरांनी देखील धैर्यशील रावांसाठी मतदान केले त्याचे खर म्हणून संपूर्ण मोहिते पाटील घराणे जानकरांना विधानसभेत मदत करण्याची शक्यता याआधी महादेव जानकर यांनी माड्यासाठी शरद पवारांची भेट घेतली परंतु महादेव जानकरांनी पलटी मारून त्यांना ते परभणीची जागा दिली त्यानंतर उत्तमराव जानकरांनी पुन्हा शरद पवारांची साथ देत धैर्यशील मोहिते पाटलांसाठी काम केलं याच दरम्यान त्यांनी भाजपचे राम सातपुते यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेत बीडचे पार्सल पुन्हा बीडला पाठवू असं म्हटलं तेव्हापासून मोहिते पाटलांनी सातपतींच्या विरोधात शेड्यूल ठोकला तर जानकरांना विधानसभेत मदत करू असं आश्वासन दिलं